मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. प्रभाग क्रमांक पंचवीसच्या माजी नगरसेविका भाग्यश्री राकेश ढोमसे यांचा उमेदवारी अर्ज छाननीच्या दरम्यान बाद झाला. त्यामुळे प्रभागामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या निर्णयामुळे भाग्यश्री ढोमसे यांचे पती आणि सामाजिक कार्यकर्ते राकेश ढोमसे यांच्यासह समर्थक आणि प्रभागामधील नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी भाग्यश्री ढोमसे आणि राकेश ढोमसे यांच्या संपर्क कार्यालयाच्या बाहेर मोठी गर्दी करत आपली भावना व्यक्त केली. यावेळी प्रभागामधील ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, महिला तसेच युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांनी एकमुखानं प्रतिक्रिया देत म्हटलं की माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे आणि राकेश ढोमसे यांच्यावरती अन्याय झालाय. हा निर्णय स्वीकारण्याजोगा नाही. जनतेच्या प्रश्नांसाठी नेहमी रस्त्यावरती उतरून संघर्ष करणारं नेतृत्व म्हणून भाग्यश्री ढोमसे यांच्यासोबतच राकेश ढोमसे यांचे योगदान देखील महत्त्वाचं आहे, असं नागरिकांनी स्पष्टपणे नमूद केलं. नागरिकांचा वाढता पाठिंबा आणि व्यक्त होत असलेल्या भावना पाहून भाग्यश्री ढोमसे आणि राकेश ढोमसे दोघेही भावूक झाले. यावेळी उपस्थित नागरिकांनी आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणा देत दोघांनाही धीर दिला आणि ठाम पाठिंबा जाहीर केला.
भाग्यश्रीताई ढोमसे ही आमची नगरसेविका आहे. ज्या ज्या वेळेला जे जे काम आलं त्या त्या वेळेला फोन केल्यावर घरी उपस्थित राहिलेले. त्याच्यामुळे आमचं असं कुठलंच काम नाही का ते अडून राहिलेले. आमच्या एवढा पूर्ण याच्यामध्ये प्रभाग पंचवीस मध्ये त्यांनी जिथं बोलवलं त्यांच्या घरी, त्यांनी असं नाही का हा लहान आहे मोठा आहे असं कधीही नाही केलेलं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का तुझ्या भाऊ काहीच केलं नाही तुम्ही?
प्रत्येक वेळेला काहीच दुजाभाव केलेला नाही. ज्यांनी बोलवलं त्याच्या दारापर्यंत.
असं व्हायला नको होतं, पण ते परंतु ते आता काहीतरी अ, राजकारण असेल त्या त्याच्या पाठीमागे आम्हाला काही माहिती नाही. पण जेव्हापासून आम्ही जवळजवळ ह्या एक्क्याण्णव मध्ये या याच्यामध्ये आलो अ, त्रिमूर्ती चौकामध्ये, तेव्हापासून खरं ढोमसे साहेब माहिती होते. नंतर ही सून आली भाग्यश्री आणि त्यांचं हे कार्य बघून खरं आम्हाला म्हणजे कसं, आज मी एकटी महिला राहते ह्या स- त्रिमूर्ती चौकामध्ये, पण मला त्यांचा आधार आहे की कारण मी कोणामुळे इथं राहते तर मी त्यांच्यामुळे इथं राहते.
काय आधार आहे नेमकं तुम्हाला त्यांचा? तुम्ही
आधार म्हणजे ते सुखदुःखाच्या वेळेला ते धावून येतात. त्यांना जरी अर्ध्या रात्री आम्ही बोलवलं तर त्या आमच्या पाठीमागे उभ्या राहतात.
भाग्यश्री त्यांनी असं अं, कोणतं काम केलंय तुमचं की तुम्ही भाग्यश्री ताईंसाठी लढा देताय?
लढा म्हणजे आमच्याकडे हे रोड नव्हते, आमच्याकडे लाईट नव्हते व्यवस्थित, नळ येत नव्हते व्यवस्थित. आता नळ असं आता ताई आजींनी सांगितलं की तिसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जातं, आम्हाला पाण्याची काळजी नाहीये. त्याच्यामुळे.
यावेळी नागरिकांना संबोधित करताना माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे म्हणाल्यात की आमच्यावरती अन्याय झाला असला तरी आम्ही खचणार नाही. जर आम्हाला अधिकृत उमेदवारी मिळाली नाही तर नागरिकांच्या बळावर आम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवू. केवळ चिन्ह नव्हे तर आमचे काम पाहून नागरिकांनी मतदान करावं. प्रभागाच्या विकासासाठी आम्ही नेहमीप्रमाणे प्रामाणिकपणे कार्यरत राहू.
भाग्यश्री ढोमसे यांच्या ठाम भूमिकेला राकेश ढोमसे यांनी देखील पूर्णपणे पाठिंबा दर्शवला. त्यांच्या या निर्धारामुळे समर्थकांमध्ये नवचैतन्य संचारलंय. येत्या काळात प्रभाग क्रमांक पंचवीस मधील राजकीय हालचाली अधिक तीव्र होण्याची शक्यता आता वर्तवली जाते.
आम्हाला तुम्हाला संबोधित करावं लागतंय ते थोडंसं खेदजनक आहे. मी भारतीय जनता पार्टी नवीन नाशिक मंडळाचा अध्यक्ष आहे. मला जाणीव आहे या सगळ्या गोष्टींची की गेल्या दोन दिवसात ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या अत्यंत खेदजनक आहे. या परिसराच्या विकासासाठी अहोरात्र संपूर्णपणे रस्त्यावर राहणारं आमच्या वहिनी साहेब, या प्रभागाच्या माझ्या माजी नगरसेविका भाग्यश्रीताई, त्याचप्रमाणे आमचे बंधू राकेशजी, ज्यांनी हा प्रभाग आपलं कुटुंब म्हणून गेली दोन हजार सतरा पासून जी त्यांची अ अखंडित जनसेवा चालू आहे, खरं याचा वारसा त्यांचे पिताश्री आदरणीय आमचे काका शिवाजीराव ढोमसे यांच्या रूपाने साधारणतः वीस पंचवीस वर्षापासून हा अखंडितपणे चालू आहे. पार्टीमध्ये दोन दिवसापूर्वी काय घडलं यावर वक्तव्य करणं मला उचित ठरत नाही. पार्टी ही संपूर्णपणे ढोमसे कुटुंबियांच्या पाठीशी आजही आहे, दोन दिवसापूर्वी होती, कारण आमच्या शहराचे अध्यक्ष आदरणीय सुनील नाना केदार यांनी जी अधिकृत उमेदवारांची यादी प्रसारमाध्यमांनाही दिली, निवडणूक अधिकाऱ्यांनाही दिली, त्यामध्ये प्रभाग क्रमांक पंचवीस क या गटातनं भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून भाग्यश्रीताईंचं नाव त्यात नमूद करण्यात आलेलं आहे. आता हे
आहे. पक्षाने दिलेल्या प्रत्येक जबाबदारी आम्ही पार पाडले आहे, पण पक्षात काही नवीन लोक आले, राकेश ढोमसे व भाग्यश्री ढोमसे यांना थांबवण्यासाठी यांनी मोठं प्लॅनिंग करून षडयंत्र करून माझा फॉर्म बाद केला. त्यांना या प्रभागात परिवारवाद, एका घरात चार चार तिकीट त्यांना पाहिजेल आहे, त्याच्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. पण एका सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला ते थांबवू शकत नाही. मी तुम्हा सर्व नागरिकांना एकच विनंती करतो की तुम्ही भाग्यश्री आणि राकेश ढोमसेला आशीर्वाद द्या. मी तुम्हाला शब्द देतो, गेल्या आठ वर्षात जे काही आम्ही काम केलं, तुम्ही आम्हाला अशाच प्रकारे सपोर्ट निवडणुकीत केला तर मी तुम्हाला एक शब्द देतो की निवडून आल्यानंतर मागच्या आठ वर्षात जेवढं काम केलं त्याच्या डबल काम राकेश ढोमसे व भाग्यश्री ढोमसे यांच्याकडनं होईल. कोरोनाच्या काळात तुम्ही पाहिलं असेल की आपल्या इथे लसीकरण लसीकरण केंद्र येत होतं, तर आपल्याच प्रभागातील एक नगरसेवकांनी त्या लसीकरण केंद्राला सुद्धा विरोध केला. मी आजपर्यंत कधीच हे बोललो नव्हतो की त्यांना स्वतःच्या नाव नाव महत्वाचं आहे, त्यांना फक्त स्वतःचं नाव पाहिजे, बाकी कोणी कार्यकर्ता नगरसेवक काम करत असेल तर ते काम होऊ द्यायचं नाही.
तुम्हाला या रोडचंच उदाहरण देतो की हा रोड दोन अडीच महिने काही लोकांना सांगून अबंध पाडण्यात आला होता की विकास झाला नाही पाहिजे, फक्त त्यांचं नाव झालं पाहिजे, बाकी कोणी काम केलं नाही पाहिजे. प्रत्येक कामात खोडा घालायचं, स्वतःचं नाव करायचं, ही त्यांनी त्यांची वृत्ती बदलायला पाहिजे. जेव्हा पॅनल ठरला, माझी पत्नी प्रचार करत होती प्रभागात, तर आम्ही स्वतः सांगत होतो की भारतीय जनता पार्टीचे चार कमळ निवडून आले पाहिजे. आमच्या मनात पक्षाबद्दल आणि कोणाबद्दल कधीच वाईट नाही, पण भाग्यश्री ढोमसे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.